नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश जानकीला फोन लावतो आणि रिपोर्ट्स आज संध्याकाळपर्यंत मिळतील हे असं तिला सांगतो. जानकी म्हणते, ऋषिकेश, मी त्या रिपोर्टची खूप वाट बघते. ते रिपोर्ट्स एकदा आले की सिद्ध होऊन जाईल ती बाई पार्वती आई नाही आहे, तिला ऐश्वर्यानेच घरात आणले हेही सिद्ध होईल आणि त्यानंतर ऐश्वर्याचे सगळे छुपे कारनामे मी सगळ्यांच्या समोर आणेन. त्या ऐश्वर्याला मी चांगलाच धडा शिकवेन. त्या ऐश्वर्यामुळे आई आणि माझ्यामध्ये दुरावा आलाय. आईंचा माझ्यावरचा विश्वास उडालाय. ऋषिकेश, मला आईंचा विश्वास पुन्हा मिळवायचा आहे. मला त्यांच्या नजरेत माझं आधीसारखं स्थान निर्माण करायचं आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी, तुझं गेलेलं सगळं तुझ्याकडे परत येईल, अजिबात काळजी करू नको. आपण सॅम्पल्स दिलेत ना, थोडे पेशन्स ठेव, रिपोर्ट्स लवकरात लवकर येतील. ती बाई जर पार्वती आई नसेल ना तर तुझा विजय होईल आणि आईचा विश्वास तू पुन्हा कमावशील आणि तुमच्या दोघींचं दुरावलेलं नातं पुन्हा जवळ येईल. आता फक्त रिपोर्ट्स यायचे बाकी आहेत. जानकी म्हणते, ऋषिकेश, असंच होईल, पण आता यावेळेला मी ऐश्वर्याला काही करू देणार नाही. ऋषिकेश म्हणतो, पण जानकी, आता तू ऐश्वर्यावरती लक्ष ठेव. काही झालं ना तरी ती ऐश्वर्या रिपोर्ट्सपर्यंत पोहोचता कामा नये. जानकी म्हणते, मी लक्ष ठेवून आहे, ती नाही पोहोचणार रिपोर्टपर्यंत. ऋषिकेश फोन ठेवून देतो. तर इकडे ऐश्वर्या बेशुद्ध पडण्याचं नाटक करते. सारंग, लता आणि ऐश्वर्याची आई हे तिघंही तिला उचलून रूममध्ये आणतात. तिला उठवण्याचा प्रयत्न करतात. आईंना, लताला ऐश्वर्याची काळजी वाटत असते. ऐश्वर्याची आई म्हणते, कशाने चक्कर आली असेल हिला? लता म्हणते, ती नाश्ता केला नाही आहे ना तिने, म्हणून चक्कर आली असेल. ऐश्वर्याची आई म्हणते, स्वतःच्या तब्येतीवरती बेतेल असं का करायचं, कशाला डाएट वगैरे करायचं? लता विचारते, तुम्हाला कसं काय माहिती ती डाएट करते ते? ऐश्वर्याची आई म्हणते, अहो मला माहिती नसेल तर कोणाला माहिती असणार आहे, मी तर तिची. सारंग त्यांचं वाक्य पूर्ण होऊ देत नाही. तो मोठमोठ्याने रडायचं नाटक करतो आणि तो ऐश्वर्याला उठवण्याचा प्रयत्न करतो. सारंग म्हणतो, त्या आशा उठायच्या नाही, आपल्याला त्यांच्या तोंडावरती पाणी शिंपडावं लागेल. एक ग्लास पाणी घेऊन येता का? ऐश्वर्याची आई ताडकन उभी राहते. ती म्हणते, हो मी घेऊन येते ना पाणी. लता म्हणते, मी आहे ना, मी पाणी घेऊन येणार. सारंग लताला म्हणतो, जा जा आई, पाणी घेऊन या, नाहीतर मला चक्कर येईल. लता म्हणते, हो आणते ना पाणी, पोरीसाठी आईलाच झटावं लागणार ना. लता पाणी आणायला जाते. ऐश्वर्याची आई विचारते, सारंगराव त्या असं का म्हणाल्या की पोरीसाठी आईलाच झटावं लागेल? सारंग म्हणतो, त्या तुम्हाला म्हणाल्या, तुम्ही ऐश्वर्याची आई आहात ना, म्हणून त्या तुम्हाला म्हणाल्या की लेकीसाठी आईला झटावं लागेल. ऐश्वर्याची आई ऐश्वर्याच्या शेजारी बसते, तिला उठवण्याचा प्रयत्न करते, तिला आवाज देते. सारंग टेन्शनमध्ये असतो. सारंग म्हणतो, या लताबाई तर पाणी आणायला गेल्या आहेत, पण देवा आता आमचं टेन्शन वाढेल असं काहीही करू नकोस तू. तर इकडे लता पाणी घ्यायला आलेली असते. जानकी तिला विचारते, हे काय पाणी कोणासाठी न्यायला आलात तुम्ही? लता रडायला लागते. लता म्हणते, माझी मुलगी, माझी बबडी चक्कर येऊन पडली. जानकी विचारते, मुलगी? काय बोललात तुम्ही आता?
लता म्हणते, अगं मुलगी नाही, फक्त मी म्हटलं की त्या मुलीसाठी पाणी घेऊन चालले. ती कोण, नाव तिचं? ऐश्वर्या. लता ऐश्वर्यासाठी पाणी घेऊन जाते. जानकी इथे विचार करते. जानकी म्हणते, ऐश्वर्यासाठी या का पाणी घेऊन चालल्यात आणि ऐश्वर्या चक्कर येऊन पडली, काय झालं असेल? तर इकडे ऐश्वर्याची आई ऐश्वर्याला उठवण्याचा प्रयत्न करते. ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बाळा, अशी कशी चक्कर आली? ऐश्वर्या ताडकन उठून बसते. ती म्हणते, काय सारखं बाळा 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 लावले? ऐश्वर्याची आई विचारते, ऐश्वर्या तू ठीक आहेस? ऐश्वर्या म्हणते, हो ठीक आहे, मला काय धाड भरली आहे? आणि आई तू इथे का आली आहेस? ऐश्वर्या सारंगला विचारते, सारंग त्या कुठे आहेत? सारंग म्हणतो, येतील त्या. ऐश्वर्याची आई विचारते, ऐश्वर्या मगाचपासून बघते मी, त्या बाई तुझी खूप काळजी घेत आहेत, कोण आहेत त्या? ऐश्वर्या म्हणते, माझी दुसरी आई आहे. उगाच काय का दुसऱ्या चौकशा करत बसतेस तू? तुला याआधीसुद्धा सांगितलंय, मला विचारल्याशिवाय इथे यायचं नाही, पाय ठेवायचा नाही, मग का आलीस तू इथे? तुझा नवरा या घरचा गुन्हेगार आहे हे लक्षात ठेव. ऐश्वर्याच्या आईला धक्का बसतो. ऐश्वर्या विचित्र वागते असं त्यांना वाटत असतं. तर इकडे लता पाणी घेऊन जात असते. जानकी तिला थांबवते. जानकी म्हणते, काय म्हणालात तुम्ही? ऐश्वर्याला चक्कर आली? तिला काय झालंय आणि तिच्यासाठी तुम्ही पाणी का घेऊन जाताय? लता म्हणते, तुला कशाला हव्यात ग नसत्या चौकशा, तू जा, तू तुझं काम कर. लता वर जात असते. जानकी विचारते, त्या दारात चपला का कोणाच्या आहेत, कोणी आलंय का वरती? लता म्हणते, हो या घरच्या विहीणबाई आल्या आहेत. त्या आल्या आल्या ऐश्वर्या चक्कर येऊन पडली, त्या विहीणबाई पण वरच आहेत. तर इकडे ऐश्वर्या आपल्या आईला खूप ओरडत असते. ऐश्वर्याची आई म्हणते, ऐश्वर्या ही कुठली पद्धत झाली ग बोलण्याची? मी आई आहे तुझी, हे असं बोलतेस तू? अगं मी तुझी आई आहे. ऐश्वर्या म्हणते, ए बाई जा ना तू, कशाला डोकं खातेस, जा ना तू, जा निघून इथून. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग त्या बाईला इतका का वेळ लागतोय पाणी आणायला? सारंग रूम बाहेर बघतो आणि लता खाली उभी असलेली दिसते. सारंग लताला आवाज देतो आणि म्हणतो, ओ बाई पाणी आणा ना, पाणी आणायला काय एवढा वेळ लागतो का तुम्हाला? लता पाणी घेऊन वरती धावत जाते. जानकी मनात विचार करते. जानकी म्हणते, विहीणबाई म्हणजे ऐश्वर्याची आई कावेरी काकू आल्यात का इथे? जानकी विचार करत असते. तर इकडे ऐश्वर्या आपल्या आईला हकलत असते. ऐश्वर्याची आई म्हणते, जाते मी, तसंही मी तुला इथे भेटायला आलेच नव्हते, माझं जानकीकडे एक काम होतं आणि तेच काम करायला आले होते, तिला भेटायला आले होते. कावेरी तिकडून जाणार असते आणि तेवढ्यात तिथे लता येते. लता म्हणते, बाळा तुला शुद्ध आली, बरं वाटतंय ना तुला आता, हे घे पाणी. ऐश्वर्या आपल्या आईला म्हणते, तुम्ही का बसलाय तिथे, जा निघून इथून, तुमच्या जानकीला भेटायला आलात ना तुम्ही कावेरी बाई, जा मग तुमच्या जानकीला जाऊन भेटा. कावेरीला वाईट वाटतं. कावेरी उठते आणि तिथून निघून जाते. लता म्हणते, ऐश्वर्या अगं त्यांच्यावरती अशी का ओरडलीस तू, त्या तर या घरच्या विहीणबाई आहेत ना.
पण या घरामध्ये त्यांची मुलगी आहे तरी कोण? ऐश्वर्या म्हणते, जानकी. कावेरी काकू जानकीची आई आहेत. लता या सगळ्याचा विचार करते. तर इकडे सुमित्रा जप करत बसलेली असते. थोडा आवाज येतो म्हणून ती धावत बाहेर येते. ती जानकीला विचारते, जानकी कसला आवाज होता, कोण आलंय का? जानकी म्हणते, हो, ऐश्वर्या चक्कर येऊन पडली आणि मग तेवढ्यात तिथे ऐश्वर्याची आई येते. ऐश्वर्याची आई म्हणते, ऐश्वर्या खोटं बोलते, तिला काहीही झालेलं नाही आहे, ती पूर्ण ठीक आहे. सुमित्रा विचारते, तुम्ही इथे काय करताय? कावेरी म्हणते, मी तुम्हालाच दोघींना भेटायला आले होते, माझं थोडंसं काम आहे तुमच्याकडे. सुमित्रा विचारते, काय झाले, तुमचे मिस्टर सुटले का काय आणि त्यांना आता पुन्हा नानासाहेबांना त्रास द्यायचा आहे का? हे बघा, आधीच तुमच्यामुळे खूप त्रास झाला आमच्या घराला आणि आता पुन्हा त्रास देऊ नका. तुम्ही घरात आलात आणि ऐश्वर्या चक्कर येऊन पडली, आता आम्हाला त्रास होईल असं काहीही करू नका. तुम्ही इथे येऊच नका, थांबूच नका, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. कावेरी म्हणते, माझं जानकीकडे थोडं काम होतं. सुमित्रा जानकीकडे रागाने बघते. जानकी म्हणते, मला पण हे आत्ताच कळते, मला काहीच माहिती नव्हतं याबद्दल. सुमित्रा म्हणते, मी स्पष्टीकरण मागितलेलं नाही आहे, काय वाटेल ते करा, मी काही बोलणारच नाही आहे. सुमित्रा वरती निघून जाते. कावेरी म्हणते, जानकी मला माफ कर, माझ्यामुळे तुझ्यामध्ये आणि सुमित्रा ताईंमध्ये भांडण झालं, पण मी तुला खरं खरं सांगते, माझा असा काही हेतू नव्हता. जानकी म्हणते, काकू तुम्ही का माफी मागताय आणि मला माहिती आहे आमच्यामध्ये कोण भांडण लावतं ते. तर इकडे लता ऐश्वर्याला विचारते, ऐश्वर्या अशी कशी चक्कर आली ग तुला? ऐश्वर्या म्हणते, नाही माहिती हो लताबाई. लता म्हणते, काय म्हणालीस तू आता? ऐश्वर्या म्हणते, आई आई म्हणाले मी, आई माहिती नाही मला कशी चक्कर आली ते, अगं दगदग झाली ना माझी खूप, त्यामुळे असं सगळं होतंय. लता म्हणते, किती करशील गं या घरासाठी तू, जरा स्वतःकडे पण लक्ष देत जा बाळा. ऐश्वर्या म्हणते, अगं नको ना मला सारखं सारखं बाळा बाळा म्हणत जाऊ. अगं मगाशी पण पाणी आणायला जाताना तू बाळा बाळा करत गेलीस, लोकांना जर कळलं ना तर आपल्या प्लॅनची वाट लागेल, सगळा प्लॅन फसेल. त्यामुळे प्लीज तुझ्या इमोशन्सवरती कंट्रोल ठेव जरा. लता म्हणते, असं कसं कंट्रोल करू? अगं तुला चक्कर आलेलं बघून माझ्यातली आई शांत कशी काय बसेल? ऐश्वर्या म्हणते, आई तुझी एक चूक, एक चूक सगळ्याचा शेवट करू शकते. आणि हे बघ, सगळ्यांसमोर तुझा आणि माझा काहीही संबंध नाही आहे. लता ठीक आहे म्हणते आणि ऐश्वर्याला पाणी देते. तेवढ्या तिथे सुमित्रा येते. सुमित्रा ही सगळं दारातून बघते. ऐश्वर्याची नजर सुमित्राकडे जाते. सुमित्रा तो पाण्याचा ग्लास फेकून देते आणि ती लताला ओरडायला लागते. ऐश्वर्या म्हणते, उठा तुम्ही आत्ताच्या आत्ता, आणि तुम्ही इथे का आलात? मी तुम्हाला मागच्या वेळेसच सांगितलं होतं माझ्याशी गोड गोड बोलायला अजिबात यायचं नाही, आणि तरी तुम्ही माझ्यासाठी पाणी घेऊन आलात का? कशासाठी? मी चक्कर येऊन मेले ना तरी तुमच्या हातचं पाणीसुद्धा पिणार नाही मी, कळलं तुम्हाला? जा तुम्ही इथून, आत्ताच्या आत्ता निघा. ऐश्वर्या सुमित्राकडे बघते आणि सुमित्राला म्हणते, आई तुम्ही या ना आतमध्ये. सुमित्रा आतमध्ये येते आणि ऐश्वर्याच्या तब्येतीची विचारपूस करते. ऐश्वर्या म्हणते, हो आई, मी आता जरा बरी आहे, पण थोडं गरगरतच आहे. सुमित्रा म्हणते, कावेरीताई आल्यात खाली.
ऐश्वर्या म्हणते, हो ना आई, कशाला आली आहे ती बाई आपल्या घरामध्ये? अहो जिच्यामुळे आपल्या नानांना एवढं सगळं भोगावं लागलं त्या बाईला आपल्या घरामध्ये बोलवलंच कोणी? अहो त्या बाईला बघितलं ना की माझ्या डोक्यात तिडीकच गेली. एकतर ती बाई आपल्या घरात आली आहे आणि त्यात ही बाई माझ्यासाठी पाणी घेऊन येते. ऐश्वर्या लताला म्हणते, जा जा आणि तुमच्या लाडक्या जानकीला पाणी द्या, मला देऊ नका. मला पाणी द्यायला आणि माझी काळजी घ्यायला माझ्या सासूबाई आहेत, माझ्या आई आहेत त्या. तुम्ही जा, तुमच्या जानकीला जाऊन भेटा. सारंग म्हणतो, अहो जा ना लताताई, त्या जा म्हणतायत ना आता ऐश्वर्या, मग निघता येत नाही का? लता खाली निघून जाते. सुमित्राने हे सगळं नोटीस केलेलं नसतं. सारंग आता लताला लता म्हणालाय हे तिने नोटीस केलेलं नसतं. सारंग सुमित्राला विचारतो, आई, ऐश्वर्याच्या आई गेल्या आहेत ना? सुमित्रा म्हणते, नाही, त्या जानकीशी काहीतरी खाली बोलतायत. त्या म्हणत होत्या की जानकीकडे काहीतरी महत्त्वाचं काम आहे. ऐश्वर्या विचार करत असते, आपल्या आईचं जानकीकडे काय काम असेल याचा विचार करते. तर इकडे जानकी कावेरीला विचारते, तुमचं काय काम आहे माझ्याकडे? कावेरी म्हणते, हा माफीनामा आहे, याच्यावरती तेवढी सही करून दे ना. रणदिवेंपैकी कोणीही सही केली ना तरी चालेल. रणदिवेंपैकी कोणी सही केली आणि सांगितलं की ह्यांचा काही गुन्हा नाही आहे तर यांची जरा शिक्षा कमी होईल. जानकी, हे सगळं मी माझ्या कुंकवासाठी करते. अगं कसंही असले ना तरी माझा नवरा आहेत ते आणि त्यांची बायको म्हणून माझंही काही कर्तव्य आहे. मी वकिलांशी बोलले आणि त्यांनीच मला हा मार्ग सुचवला आहे. जानकी, घरातलं कोणी सही करणार नाही मला माहिती आहे, म्हणून तू सही कर ना. जानकी नकार देते. कावेरी जानकीकडे गयावया करत असते, विनवण्या करत असते आणि सही मागत असते. कावेरी रडत तिथून निघून जात असते. कावेरी मनात विचार करते, ती म्हणते, सून मिळावी ती जानकीसारखी आणि लेक मिळावी तीही जानकीसारखी. तेवढ्यात तिथे लता येते. जानकी कावेरीला हळद कुंकू लावते आणि कावेरीच्या पाया पडते. कावेरी तिला आशीर्वाद देते की सदा सुखी राहा. हे सगळं लता बघत असते. ती स्वप्न बघते. तिला वाटतं की ऐश्वर्याने सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावावा, आपलं पाया पडाव्या. लता मनात म्हणते, जसं जानकी तिच्या आईच्या पाया पडते तशी माझी मुलगी माझ्या पाया कधी पडेल? लता त्या दोघींकडे बघत पायरी उतरते आणि एक पायरी स्किप होते. लताचा पाय अडखळतो आणि ती खाली पडणार असते. तेवढ्यात जानकी हे सगळं बघते. जानकी धावत लताकडे येते आणि तिला सावरण्याचा प्रयत्न करते. जानकीच्या हातातला कुंकवाचा करंडा खाली पडतो. लताच्या पायावरती हळदी कुंकू पडलेलं असतं, जमिनीवरती हळदी कुंकू पडलेलं असतं. जानकी ते सगळं आवरून घेत असते. जानकी लताच्या पायावरचं हळदी कुंकूसुद्धा काढते. जानकी लताच्या पायाला हात लावते. लता जानकी यांना काहीतरी जाणवतं. लता जानकीला आशीर्वाद देते आणि जानकी लताच्या पाया पडते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की ऐश्वर्या आपल्या आईला भेटायला घराबाहेर येते. ती म्हणते, काय गं तू त्या जानकीला भेटायला का आली होतीस? तुझं काय काम होतं त्या जानकीकडे? कावेरी म्हणते, हा माफीनामा, ह्याच्यावरती मला जानकीची सही हवी होती, त्यासाठी मी इथे आले होते.
मला याची सही मिळाली नव्हती. ऐश्वर्या तो माफीनामा बघते आणि मनात विचार करते. ऐश्वर्या म्हणते, आता याचा वापर करून मी जानकीला बरोबर अडकवेल. तर इथे रात्री ऋषिकेश घरी येतो. ऋषिकेश जानकी दोघं बोलत असतात. ऋषिकेश म्हणतो, माझं डॉक्टरांशी बोलणं झाले, उद्या रिपोर्ट्स येतील. जानकी म्हणते, उद्याचे रिपोर्ट्स हे निगेटिव्हच येतील. तेवढ्यात तिथे लता येते. लता म्हणते, आणि पॉझिटिव्ह आले तर? जानकी म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना, देव तीच गोष्ट पुढे आणतो जी सत्य असते, जी खरी असते. लता म्हणते, वेळ आल्यावर कळेलच काय खरं आणि काय खोटं आहे ते.